नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडके सह प्रतिनिधी उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट पहा पुढील बातम्या. सेंट कर्मचाऱ्यांचं वेतन दर महिन्याच्या सात तारखेला दिलं जाईल, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. एस टी कर्मचाऱ्यांचं वेतन इतर सरकारी कर्मचाऱ्यासारखं, सेंट कर्मचाऱ्यांचे वेतन प्रत्येक महिन्याला का दिल जात नाही, परिवहन मंत्र्यांचा अर्थमंत्री अजित दादांना सवाल. सेंट कर्मचाऱ्यांचे वेतन प्रत्येक महिन्याला का दिल जाईल, जुनी अनियमित पगार दिले जायचे ही प्रथा मोडून काढणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. एस टी कर्मचाऱ्यांचं प्रलंबित चव्वेचाळीस टक्के वेतन येत्या मंगळवारपर्यंत देणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.